नमस्कार मित्रा हो, तर आजच्या भागामध्ये आता जो बलमा असतो तो सत्याकडे येतो आणि म्हणतो की सत्या, तुला काही सांगायचं आहे. तर सत्या म्हणतो की अरे वाघमारे इथे आल्याच नाही. तर आता स बलमा म्हणतो की म्हणजे इथे आला नाही का वहिनी? अरे मग वहिनी कुठं गायब झाल्या? वहिनी गायब झाल्या, अरे वहिनी कुठंच नाही आहे. तर आता सत्या म्हणतो की कुठं गायब झाल्या वा म्हणजे वाघमारे? अरे तुम्ही शोधला नाही का त्यांना? तर स बलमा म्हणतो की अरे आम्ही सगळीकडे शोधलं पण आम्हाला कुठे सापडल्याच नाही. तर सत्या म्हणतो की मग शोधायचं ना रे. तर बलमा म्हणतो आम्हाला वाटलं तुझ्याकडे आलेले असतील त्या, म्हणून आम्ही तुला शो तुझ्या विचारायला इथे आलो होतो. तर बलमा म्हणतो की नाही रे, खरंच आम्हाला सापडल्या नाही. तर आता सत्या म्हणतो की इथं आलाच नाही वाघमारे, मी त्यांची खूप वाट बघितली पण त्या इथं आल्या नाही. आता तर सत्या म्हणतो की चला आता वाघमारेला शोधायला जायचं आहे. तर आता त्याचा दुसरा मित्र म्हणतो की अरे सत्या, असं कसं येऊ शकतोय तू? अरे तुला कोणी बघितलं तर तुझा इथे एन्काउंटर करतील. तर सत्या म्हणतो की मला काही माहिती नाही, पण आता मला वाघमारेंना वाचवायला हवं. आता बलमा म्हणतो की पण आता सत्या काय करणार आहे तू? तर लगेच सत्या तिथे जॉकेट वगैरे घालतो आणि त्याचं तोंड डोक्यात टोपी घालतो आणि म्हणतो की मला कुणी ओळखणार नाही ना, असं मी काहीतरी करतो. तर आता तो लगेच ते कपडे वगैरे चेंज करतो आणि निघतो. तर आता इकडं जी मंजू असते तिला कुणीतरी तिच्या क कापड टाकतं काळं तोंडावरती आणि तिला कुणीतरी धरवतं आणि गाडीत बसवतं. आता ते गुंडांनी तिकडं त्या मंजूला किडनॅप केलेलं असतं, पण इकडे कुणालाच ते माहिती नसतं की मंजूला किडनॅप केलं आहे. हा सगळा प्लॅन ठाकूर आणि तात्यासाहेबांचा असतो. आता ते मंजूला ते गुंड गाडीत घेऊन जातात. आता ती मंजू खूप मोठे ओरडते पण कुणालाच मंजूचा आवाज जात नाही. तर आता इकडं ठाकूर साहेब तात्यासाहेबांच्या घरी येतात आणि म्हणतात की तात्यासाहेब, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. तर तात्यासाहेब म्हणतात काय झालं रे ठाकूर? तर आता लगेच ठाकूर साहेब म्हणतात की अरे अहो तात्यासाहेब, तुम्हाला माहिती का, ती मंजू झाली आहे किडनॅप, आता काही टेन्शन नाही आहे. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की तू काय केलं आहे तुला कळत आहे का? माझी लेक आहे ती, माझ्या पुरीबद्दल माझ्या पुरीसोबत असं कसं केलं तू, मला सांग लवकर, चल रे ठाकूर. तर आता लगेच ठाकूरांवरती हात उचलायला लागतात आणि म्हणतात की एक नंबर काम केलं ठाकूर तुम्ही, आपल्याला आवडलं तुमचं काम ठाकूर, असं ते म्हणतात. तर आता लगेच ठाकूर साहेब म्हणतात thank you तात्यासाहेबा, तुम्ही खरंच तुम्हाला मानलं मी, खरंच तुम्ही बरं झालं मला हा म्हणला नाही तर काय, मी घाबरलो होतं माहिती का. तर तात्यासाहेब हात उचललेला असतो ना, ते हात खाली घेतात आणि म्हणतात की काळजी करू नका, तुम्ही एकदम भारी काम केलं आहे. माझी लेक नाही ती तर माझी दुश्मन आहे. अरे काय तो सत्या आणि काय ती मंजिरी, यांना मी कधीच सोडणार नाही आहे. तर आता लगेच जो ठाकूर असतो तो म्हणतो की हे बघा, आता लवकरच आपल्याला सत्या पण सापडेल, कारण की आता मंजू गायब आहे. तर आता तो म्हणतो येतो मी. तिथून तो ठाकूर साहेब जातात आणि दादासाहेबांना खूप आनंद झालेला असतो. ते म्हणतात की बरं झालं, आता भारी झालं आहे, तर आता इकडं सत्या त्याचे मित्र जायला निघतात, पण आता बलमा म्हणतो की अरे सत्या पण जायचं कुठं? तर आता बलमा म्हणतो की चल सत्या तू कुठं जायचं आहे आम्हाला सांगशील का? तर तो म्हणतो माझ्यासोबत चला आपण जाऊयात. तर आता ते जायला निघतात आणि ते एका ठिकाणी येतात. तर आता ते म्हणतात, सत्या म्हणतो की आता सत्या तू गपचूपच राहा. तर आता सत्या म्हणतो की हो. आणि ती ते कुलूप वगैरे लावतात आणि सत्याला गाडी घेऊन जायला निघतात. तर आता गाडी घेऊन चाललेली असतात, तिकडं तिकडे बघतात कुणी आहे का. तर ते एका ठिकाणी गाडी घेऊन जाऊन थांबवतात आणि म्हणतात की आता सत्या नेमकं जायचं तरी कुठं आहे? तर सत्या म्हणतो की जाऊयात आपण, थांब. तेवढ्या तिकडं जे आत्याबाई असतात तिथं बसलेले असतात आणि तिथे लगेच जो आत्याबाईचं नाव राहतो येतात, म्हणतात डिशक्या डुशक्या आणि ते म्हणतात तुला गोळी घालू का असं ते म्हणत असतात. तर आता आत्याबाई खूप घाबरतात आणि म्हणतात काय तुमचं लहान पोरावानी खेळत आहे, अहो लहान पोरावानी काय खेळत बसलाय तुम्ही, गप्प बसते का आता? तर आता इकडं सत्या तिथे उभा असताना सत्या म्हणतो, बलमा ते विचारतात सत्या काय करायचं? तर बलमा म्हणतो की आपण फोन करूया चला आत्याबाईला, मला मंजूच्या आईला भेटायला जायचं आहे असं सत्या सांगतो. तर आता बलमा म्हणतो थांब मी त्या मंजूच्या आत्याला फोन करतो आणि मग सगळं सांगतो. आता मग आपण ती आत्याबाई घरात आहे तवर जाता येणार नाही. तर बलमा फोन करतो आणि म्हणतो की हे बघा आत्याबाई, तुम्हाला सांगायचं आहे तुमच्या खात्यावर चाळीस लाख रुपये आले आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर घ्यायला या ते पैसे, नाही तर मागं जातील. तर आता आत्याबाई म्हणते की आलेच मी, थांबा. तर आत्या आणि मामा तिथून लगेच निघून जातात. तर आता इकडं सत्या लगेच त्यांच्या घरी येतो आणि मंजूची आई इकडे रडत असते. सत्याला बघून ती सत्याला लगेच मिठी मारते आणि म्हणते काय हो सत्यजित राव, कुठं होते हो तुम्ही, माझ्या जीवाला किती घोर लागला आता, म्हणजे कुठं आहे मंजू कुठं आहे? तर आता लगेच सत्या म्हणतो की आई शांत व्हा तुम्ही, मी तुम्हाला सांगतो सगळं. आणि हे बघा वाघमारे गायब झाले आहेत, मला माहिती झालं, पण तुम्ही काळजी करू नका आणि कुणाला सांगू नका मी इथं आलो होतो. तर आता सत्या चष्मा वगैरे सगळं काढतो आणि तिथे खाली बसतो आणि म्हणतो की आई काळजी करू नका, आपण लवकरच त्या मंजूला शोधून काढू, वाघमारे आपल्याला लवकरच सापडतील असं बोलत असतो. तेवढ्यात आता इकडं जे बलमा ते असतात तर बलमा म्हणतो की हो आई काळजी करू नका. आणि अमृता म्हणते की सत्यदाजी तुम्ही ठीक आहे ना? आणि मंजूची आई विचारते तुम्हाला काय झालं हो पण? तर तो म्हणतो की माझा त्या मंजूमुळं जीव वाचला आहे, मी तुम्हाला काय सांगू, आता मला त्यांना शोधायचं आहे, त्यांनी माझा जीव वाचवला. तर आता इकडं मोरे सर आणि भारती मावशी ते बोलत असतात. तेवढ्यात तिथे ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात काय कुठं चाललाय तुम्ही? तर आता इकडे भारती मावशीने गपचूप ब सत्याला फोन करून बलमाला फोन करून सांगितलं असतं की आम्हाला मंजूचं लोकेशन सापडले, तिथे लवकर या. तर हे ठाकूर साहेब ऐकतात, म्हणतात की कुठं जायचं आहे तुम्हाला, अजिबात कुठं जायचं नाही, ती गुन्हेगार आहे, ती मन मंजिरी वाघमारे, तिला शोधायला तर अजिबात जायचं नाही. आणि कोणी परमिशन दिली आहे तुम्हाला, परमिशन घेतली का कुणाची? तर आता लगेच आता जो मोरे सर असतात ते म्हणतात की आता परमिशनची काय गरज, आपल्या स्टाफमधली आहे आणि आपल्या स्टाफमधली मुलगी जर गेली आहे कॉन्स्टेबल तर आता आपले लोक काय नाव ठेवतील माहिती का तुम्हाला ठाकूर साहेब? तर ठाकूर म्हणतो की मला काय लोकांशी घेणं नाही, पण कुणीच तिला शोधायला जायचं नाही, कुणी आला की तिची कंप्लेंट घेऊन नाही आलं मग कशाला शोधायला जायचं, नाही जायचं शोधायला, तिकडे काय हो तिचंवालं, तुम्हाला काय करायचं आहे मोरे सर असं म्हणतात.
तर आता जे मोरे सर असतात त्यांना खूप राग येतो आणि इथून ठाकूर साहेब निघून जातात. तर मोरे सर खूप राग राग बघत राहतात. तर आता इकडं सत्याला त्यांना फोन आल्यामुळं सत्या, बलमान ते सगळेजण निघतात. म्हणतात की जिथे वाघमारे वहिनी आहेत लोकेशनवरती, त्या लोकेशनवर आपल्याला जायला हवं. ते निघालेले असतात. तर आता रोडनी जाताना तिथे ते एका ठिकाणी त्यांची गाडी थांबते. तर ते बघतात तर ते ठाकूर साहेब तिथे रसना पित असतात गाडीवर बसून पोलिसांच्या. तर आता लगेच सत्या ब बलमा बघतो. तर आता लगेच बलमा म्हणतो, सत्या अरे ते बघ ना ठाकूर साहेब. तर आता लगेच ब सब सत्या खूप घाबरून जातो आणि तो म्हणतो बल सत्या म्हणतो फास्ट चालव लवकर गाडी. तर स बलमा म्हणतो की नको नको, अरे इथं ठाकूर साहेब आहे, तो काही करेल आपल्याला, शांत बस. तर ठाकूरचं लक्ष खाली असतं अगोदर, त्याचं लक्ष पुढे नसतंच कोण आहे. तर नंतर ते बलमा गाडी चालवायला लागतो. तेवढ्या ठाकूर साहेब त्या बलमाला बघतात आणि म्हणतात, अय अय थांब थांब, कुठं चाललास रे, आ एवढी फास्ट गाडी घेऊन कुठं चाललाय, थांब थांब. आणि हे बघा तुम्हीच ना ते सत्याचे माणसं, शोधा ना कुठं आहे तो सत्या, सापडला का नाही अजून, कुठं गेलाय तो सत्या? तर आता ते म्हणतात की आम्हाला अजून सापडला नाही, आम्ही सापडल्यावर सांगू ना. तर तो म्हणतो की सापडल्यावर पहिले मला सांगा, नाहीतर मग बघा मी काय करेल. असं जे ठाकूर साहेब असतात ते बलमाला त्यांना धमकी देतात. आता सत्या पाठीमाग बसलेला असतो, सत्या खूप घाबरतो. तर आता लगेच ठाकूर साहेब म्हणतात की तुम्हाला माहिती का तुमचा मित्र किती घाबरट आहे, किती घाबरत होतो, बेखट आहे एकदम, आणि तो मला बघून पगा लपून बसलाय कुठंतरी जाऊन, असं म्हणतात. तर आता लगेच आता सत्याला खूप राग येतो, पण सत्या काही करू शकत नाही. तर बलमान ते म्हणतात चालेल ठाकूर साहेब, जाऊ का आता आम्ही? तर ठाकूर म्हणतात चला निघा आणि चांगले वळण लावू द्या. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होईल, हे बघायला सबस्क्राईब करून घ्या.